hatkangle loksabha मतदारसंघातील सर्वात मोठी बातमी. खासदार raju shetty यांचे निकटवर्ती स्वाभिमानी संघटनेचे नेते संभाजीपूर तालुका शिरोळचे उपसरपंच गौस मोहम्मद उर्फ बरकत अनवर गौंडी वय सत्तेचाळीस वर्ष यांच्या घर आणि दुकानावर निवडणूक विभागाच्या भरारी पथकाने छापा टाकला असता चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपयाची रोकड व लाखो रुपयांचा गुटख्याचा कच्चा व पक्का माल जप्त केला आहे. त्यामुळे raju shetty यांच्या कार्यकर्त्यांसह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आमचे प्रतिनिधी राजू इनामदार यांनी घटनास्थळी धाव घेऊन अधिक माहिती मिळवली असता ही माहिती समोर आली.
केलेली संयुक्त कारवाई होती, तर त्यात ते पैसे जे होते ते आम्ही मोजले सगळे. तर ते खूप मोठी अमाऊंट आहे, चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपये. तर आता त्याची कारवाई अशी होईल की आम्ही आता त्याचा पंचनामा आणि त्याचा एक रिपोर्ट असतो सी ॲनेक्शर सी, तर त्याची माहिती आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवत असतो. आता आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे जे नोडल ऑफिसर आणि सब नोडल ऑफिसर आहेत, हे जे लगेच या कॅश ताब्यात घेऊन त्याची पुढची चौकशी करतात. आणि मग हे जर election रिलेटेड असेल तर election च्या आचारसंहिता भंगाची कारवाई होईल आणि रक्कम पण जप्त होईल. election रिलेटेड आहे अथवा नाही, त्याचा हिशोब आहे अथवा नाही, याबद्दल इन्कम टॅक्स डिपार्टमेंट पुढची कारवाई करते. पण जे इकडचे नोडल ऑफिसर आहेत गुरुराज डी एस नावाचे असिस्टंट कमिशनर, त्यांना फोन करून सांगितलेलं आहे.
गुरुराज गुरुराज क्या म्हणलं? गुरुराज डी.
आता ते पुढची कारवाई करायला येत आहेत.
मंगळवारी रात्री केलेल्या कारवाईत चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपयांची रोकड व लाखो रुपयांच्या गुटख्यांचा कच्चा व पक्का माल जप्त केला. दरम्यान ही रक्कम निवडणुकीसाठी खर्च करण्यात येणार होती का या दृष्टीने तपास सुरू आहे. ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. घटनेच्या तपासानंतर अनेक बाबी उघड होणार आहेत. निवडणुकीच्या फायनान्स स्क्वॉडला संभाजीपूर तालुका शिरोळ येथे बरकत गौंडी यांच्या गोडाऊनमध्ये गुटखा असल्याची माहिती मिळाली होती. यानुसार jaysingpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे, तहसीलदार गजानन गुरव यांच्या अन्न भेसळ अधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी छापा टाकला असता गुटखा आढळून आला. त्यानंतर गौंडी यांचे दुकान jaysingpur येथील बाराव्या गल्लीत असल्याने याच पथकाने दुकानाची झाडाझडती घेतली. बॅगेमध्ये चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपयांची रोकड पोलिसांना मिळाली. शिरोळ तालुक्यात सहा फायनान्स स्क्वॉडचे पथक तैनात करण्यात आले आहे. या पथकासह jaysingpur पोलिसांना याबाबतची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. आमच्या प्रतिनिधींनी अधिकाऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी या प्रतिक्रिया दिल्या. पाहूया ते काय म्हणाले.
मला बातमी मिळाली की बरकत गौंडी यांच्या गोडाऊनमध्ये चाळीस लाखाचा गुटखा आलेला आहे.
विक्रीसाठी. मग त्याची माहिती आम्ही तहसीलदार साहेबाला दिली, बी डी ओ साहेबांना दिली. साहेबांनी लगेच फोटोग्राफर, फ्लाईंग स्क्वॉड सगळंच पाठवून दिलं. मग आमचे पोलीस आणि त्यां फ्लाईंग स्क्वॉडचे सगळे स्टाफ विथ तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब दोघं पण पळत आले. ते आम्ही तिघंजण अधिकारी आणि आमचा स्टाफ येऊन झडती घेतली असती, आम्हाला तिथे ते गुटखा मिळाला. मग गुटख्यावर रेड केली असता एक बाई हातात तीन बॅगा घेऊन पळत असताना दिसले असता आम्ही ते बाईला हे केलं असता ती बाई ते पैशाच्या तीन बॅगा टाकून पळून गेली ती बाई. तर त्याच्यामध्ये चौऱ्याहत्तर लाख पासष्ट हजार दोनशे रुपयाची रक्कम मिळाली. ती ते ह्याच्यात मिळाली दुकानात.
दुकानात
दुसरं हे हे आणि अजून एक दुकान आहे यांचं.
हां हां बाराव्या गल्लीतलं जे दुकान आहे तिथं.
बारावी गल्लीमध्ये त्या ठिकाणी दुसरं पथक गेलं होतं आपलं.
हां नाही आम्हीच होतो.
हां, सगळेच जण.
हां आम्हाला तिथून कळलं की एक गुटखाला तिथं कुणीतरी हे करतंय, त्याची विल्हेवाट लावतंय. ती बघायला गेलो असता तिथं गुटखा.
दरम्यान या कारवाईत जीएसटी पथक अन्न भेसळ यांच्यासह पथकाने घटनास्थळाचा पंचनामा केला. jaysingpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांना खबऱ्यांमार्फत गुटखा व गुटख्यांचा कच्चा माल संभाजीपूर येथील कचरे सोसायटीत ठेवण्यात आला. श्री शिंदे यांनी याबाबत खातरजमा करून कारवाई केली. त्यांनी तहसीलदार तथा उपनिवडणूक अधिकारी गजानन गुरव, शिरोळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी विजयसिंह जाधव आदींना कारवाईची कल्पना दिली. कारवाई सुरू होण्याआधीच हे अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले. रात्री दहाच्या सुमारास अन्न प्रशासन तसेच जीएसटी विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. दरम्यान जप्त करण्यात आलेली रोकड नेमक्या कशासाठी खर्च करण्यात येणार होती याचा तपशील उद्या मिळण्याची शक्यता आहे. संभाजीपूरमधील या प्रकरणाने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. आपण पाहतोय My Maharashtra, Raju इनामदारसह मी स्नेहा.